काय सांगता, कशी मध्यस्थी केली?
खासदार निलेश लंके यांनी एक जनआंदोलन उभं केलं आणि महाराष्ट्रात आणि नगर जिल्ह्यात विशेषतः जी कांद्यासाठी कांदा उत्पादकांची परवड मागच्या वर्षभरात झाली त्याविषयी काहीतरी ठोस भूमिका ही केंद्र सरकारने राज्य सरकारने घ्यावी ही एक त्यांची भूमिका होती. आणि दुसरं, दुधाला जे पडणारे पडेल दर आहेत 25, 26, 27 रुपये, याच्याऐवजी ते 40 रुपयापर्यंत तरी दर गेला पाहिजे. आणि यासाठी सरकारने बाजारच चांगला होईल, बाजार वाढेल यासाठी प्रयत्न करावेत. 5 रुपये आंदोलन आपण देतोय ते 30 रुपयापर्यंत बऱ्याचशा ठिकाणी दर मिळत नाही आणि मग पुढचे 5 रुपये मिळत नाहीत. त्या अटी शर्ती एवढ्या प्रचंड आहेत की दूध उत्पादकांना 5 रुपयाचं अनुदान सहजासहजी मिळत नाही, कागदपत्राची भरपूर त्याला जोड द्यावी लागते. याच्यामुळं शेतकरी उत्पादक जे दूध उत्पादक आहेत ते प्रचंड त्रासलेले आहेत आणि त्यामुळं एका बाजूने दर मिळत नाही, दुसऱ्या बाजूने अनुदान पण मिळवण्यासाठी धडपड करावी लागते, ही परिस्थिती आहे. याविषयी हे आंदोलन होतं आणि खासदार निलेश लंकेंनी हे दोन मुद्दे घेऊन जे आंदोलन 3 दिवस सतत त्यांनी केलं, एक अभिनव वेगळ्या प्रकारचं आंदोलन होतं. महाराष्ट्राचं लक्ष या आंदोलनाकडे होतं. आज राज्याचे दुग्ध विकास मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री विखे पाटील साहेब हे स्वतः इथं आले आणि त्यांनी या दोन्ही गोष्टींच्या बाबतीत आश्वस्त केलेलं आहे. केंद्र सरकारशी संबंधित असणारे कांदा निर्यात बंदी आता कायमची होऊ नये कधीच, ही भूमिका केंद्र सरकारकडे मांडली पाहिजे, ही भूमिका देखील त्यांनी इथं मांडली. त्याचबरोबर दुधाला योग्य दर मिळाला पाहिजे यासाठी आपण MSPची कल्पना मांडून केंद्र सरकारच्या मागं लागू अशा स्वरूपाचं देखील आश्वासन आणि विश्वास त्यांनी या ठिकाणी दिला आहे. राज्य सरकारच्या मार्फत जे 5 रुपयाचं अनुदान येतं त्याच्यातल्या अटी शर्ती सगळ्या संपूर्ण काढाव्यात ही निलेश लंकेंची मागणी होती. म्हणजे सहजगत्या ते अनुदान प्राप्त व्हावं यासाठी देखील त्यांनी राज्य मंत्रिमंडळात चर्चा करू आणि राज्य सरकारशी विश्वासात घेऊन पुढच्या काही काळात आम्ही योग्य ती पावलं टाकू, निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. आणि म्हणून मी निलेश लंके साहेबांना विनंती खासदार साहेबांना केली की आपलं आंदोलन तर कधी करता येतं, पण आज मंत्री महोदय स्वतः येऊन त्यांनी हे आश्वस्त केलेलं असल्यामुळं तूर्त ह्या आंदोलनाला त्यांनी स्थगिती द्यावी आणि हे प्रश्न जर भविष्यकाळात सुटले नाहीत तर त्यांनी स्वतःही सांगितलं की लोकसभेत देखील आम्ही हे प्रश्न मांडू आणि राज्य सरकारच्या विधानसभेत देखील किंवा राज्याच्या मंत्रिमंडळात देखील याचा विचार केला पाहिजे. याला पालकमंत्र्यांनी अनुकूलता दर्शवलेली आहे आणि काही वेळ कालावधी मागितलेला आहे आणि तो सर्वानुमते जे आंदोलक बसलेले होते त्या आंदोलनकर्त्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून निलेश लंके साहेबांनी त्याला आज तूर्त मान्यता दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की यातनं चांगला तोडगा महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकांसाठी आणि कांदा उत्पादकांसाठी सरकार काढण्याचा प्रयत्न करेल. ते करण्यासाठी त्यांना काही वेळ पाहिजे होता, तो वेळ देण्याची भूमिका निलेश लंके साहेबांनी आज मान्य केलेली आहे आणि त्यामुळं त्यांनी हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. भविष्यकाळात हे प्रश्न जर सुटले नाही, सरकारने, राज्य आणि केंद्र सरकारने जर याला योग्य प्रतिसाद दिला नाही तर पुन्हा ते आंदोलन करण्याची त्यांची भूमिका आहे.
पण हे पॉसिबल आहे.